गंगेचा लोट तू परमार्थाचा क्षेम मुकुट, स्वानंद वैरागीचा वीट, दिव्य हिरा धर्मा तू.
हो, तू ज्ञानगंगेचा लोट आहेस महाराज. ज्ञानगंगेचा तू ज्ञानाचा सागर आहेस. दिव्य वैरागरीचा मुकुटाचं रत्न आहेस. दिव्य प्रकारचा रत्न, आणि ते रत्न कुठं असतं? मुकुटाच्या ठिकाणी असतं आणि ते झळकत असतं. आणि त्या पद्धतीनं दिव्य प्रकारचं रत्न तू आहेस.
तू शांतीचे उद्यान थोर, तू औदार्य सत्व सत्व सरोवर, सोमवंशाचा साचार विजय ध्वज धर्मा तू.
सोमवंशाचा विजय ध्वज आहे तो. या सोमवंशाचा विजयाचा ध्वज आहे तो. विजयाचा ध्वज एकदा फडकाला ना महाराज, तो कायमस्वरूपीचा फडकतो महाराज. शांती दयाचं उद्यान आहे. आता शांतीचं जे उद्यान असतं का महाराज, आणि तिथं गेल्यानंतरच शांती भेटते माणसाला. एखादं वन असतं, फळ फुलाचं वन असतं महाराज, आणि त्या वनामध्ये गेल्यानंतर शांतता असते महाराज. तिथं गेल्यानंतर रमणीय ठिकाण असतं. म्हणून तर पूर्वीचे लोक अरण्यामध्ये जायचे, तपश्चर्या करायचे, तिथं शांतता लाभायची महाराज. म्हणून शांती उद्यानीचे एक तू ठिकाण आहेस. अशा प्रकारचा तू धर्मराजा आहेस.
माझा क्रोध गेला पूर्ण, धर्मा तुझे हो कल्याण. आता तुम्ही जावे येथून सहपरिवारे गजपुरा.
धृतराष्ट्र म्हणू लागलाय, माझा जो क्रोध होता, माझा जो राग होता का, तो पूर्णपणे निघून गेला. आता कुठल्याच प्रकारचा जे राग राहिलेला नाही. तुझ्याविषयी माझं मन प्रेमळ झालेलं आहे. आता तुम्ही काय करा, हस्तिनापुराला निघून जा. हस्तिनापुराला तुम्ही राजे, राजेनं अरण्यामध्ये राहणं किंवा कोणीकडे फिरणं योग्य नसतं. जेवढं काम होतं तेवढं तुम्ही आलात, आता तुमचं इथलं काम संपलेलं आहे, आता तुम्ही तुमच्या राज्यावर जा, असं त्या ठिकाणी धृतराष्ट्र धर्मराजाला म्हणतात.
तुम्ही असता येत तपवृद्धीन पावे यथार्थ, माझी मनकामना सर्व तृप्त त्वा केली पुत्रराया.
हे पुत्रराया, हे धर्मा, तुम्ही जर इथं राहिलात का तर माझं तप पूर्ण होणार नाही. होय, तप करण्यासाठी, जप करण्यासाठी, अनुष्ठान करण्यासाठी एकांत लागतो. लोकांतामध्ये होत नाही. जे काही तप सिद्धी आहे का, तुम्ही जर राजवैभवामध्ये जर इथं राहिलात तर माझं होणार नाही. म्हणून करता तुम्ही इथून जा आणि तुम्ही इथं आल्यामुळं माझं अंतःकरण संतुष्ट झालेलं आहे. आणि अंतःकरण संतुष्ट झालं की तप करण्यासाठी आता मन लागणार आहे. पण आतापर्यंत मन लागत नव्हतं का? तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये द्वेष होता. हो, आणि म्हणून करता तू इथं आलास आणि तुला माझा सगळा द्वेष घालवला. आता तपश्चर्या करण्यासाठी मला आनंद झालेला आहे. मग तू जर इथं राहिलास तुझ्या वैभवासहित तर मी तप करू शकणार नाही, म्हणून तुम्ही हस्तिनापुराला निघून जा.
धर्म म्हणे मी तुझी सेवा करीन, येथेच सदा राहीन. सेना सर्व देतो धाडून, तप करीन तुझ पाशी.
धर्मराजे म्हणतात, आता आमच्या या वैभवामुळे जर तुमची तपश्चर्या होत नसेल तर माझं हे सगळं वैभव मी हस्तिनापुराला पाठवून देतो आणि मी एकटा इथं राहतो आणि तुमची सेवा मी करतो. तुम्ही तपश्चर्या कराल आणि तुमच्या तपश्चर्याला सेवा म्हणून तुमचा सेवाधारी मी इथं राहील, असं धर्मराजे धृतराष्ट्राला म्हणल्यानंतर धृतराष्ट्र काय म्हणतात?
धृतराष्ट्र तेव्हा म्हणत, तरी राज्य बुडेल क्षणात. तैसेच कुंती सांगत, धर्मा येथे राहू नको.
अहो, धृतराष्ट्र म्हणतात, तुम्ही जर राज्यावर नाही गेला, राज्याचे सूत्र जर तुम्ही हाती नाही घेतले, राज्य क्षणामध्ये बुडेल. होय, आता कलियुगाला सुरुवात झाली. कोण आक्रमण करील आणि कोण हस्तिनापुराची सत्ता हस्तगत करील निश्चित सांगता येत नाही. म्हणून करता हस्तिनापुराच्या सत्तेवर किंवा हस्तिनापुराच्या गादीवर तुम्हीच पाहिजे असं धृतराष्ट्र म्हणले. आणि तशाच पद्धतीने कुंती माता सुद्धा म्हणतात, धर्मा तू हस्तिनापुराच्या गादीवर जा, हस्तिनापुराचं राज्य तू कर, आणि तू जर नाही गेलास तर राज्य होणार नाही. तसंच आहे महाराज, आता जो घरातला करताय का आणि व्यवस्थित जो करतोय का त्यानंच घरातला कारभार करावा, आणि त्यानं जर सोडून दिला, त्यानं जर नाही केला काही थोड्या दिवसातच घर बरबाद होतं. थोड्या दिवसात लागतं का त्याला टाईम महाराज? लागत नाही. जे कारभार इतकं घरातले त्यानं सगळा करावा महाराज. आणि योग्य ते प्रकारे त्याने केल्यानंतर होतो. आणि त्यानं जर दुर्लक्ष केलं तर थोड्या दिवसातच घराचं वाटोळं होतं. म्हणून करता तुम्ही जा आणि हस्तिनापुराचं राज्य करा, असं कुंती माता आणि धृतराष्ट्र दोघंही म्हणतात.
सहदेव बोले वचन, मी कुंती मातेची सेवा करीन. तव ती म्हणे पुत्रा जाई येथोन, नाही कारण तुझे येथे.
सहदेव म्हणतात, हे माते, तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा ना मी स्वतः करीन. मग कुंती मातानं सांगितलं, बाळा माझी सेवा करायची आता काही गरज राहिलेली नाही का, तुझा राज्याचा कारभार बघण्यासाठी तू धर्मराजाबरोबर जा, इथं तुझी आवश्यकता नाही. आवश्यकता जर असती तर मीच म्हणलं असतं की सहदेवाला इथं राहू द्या.
तपाक्षय न करी येथ, आमुचे आयुष्य उरले किंचित.
हो.
पाचही पुत्रा सालंगीत, धृतराष्ट्र कुंती गांधारी.
आता तपचार्या करण्यासाठी इथं विक्षेप करू नका. होय, तप करीत असताना, जप करीत असताना, अनुष्ठान करीत असताना कुणी जर मधात जर बडबड केली तर ते होत नाही मला. होय, सकाळी सकाळी हरिपाठ म्हणायल्यानंतर मधात जर लेकरं आरडायली, कुणी घरात बोलायला लागलं, होय, तर पोथी जर वाचत असला तुम्ही सकाळी सकाळी आणि कोणी जर बडबड करायलं, सगळं चित्त त्या आवाजाकडे जातं मला. इकडे राहतच नाही. राहतं का इकडं? अजिबात राहत नाही. होय, म्हणून करता माझ्या तपचार्याला तुम्ही विक्षेप करू नका. तुम्ही जर इथं राहिला, हे तुमचं वैभव, तुमचं राज्य, तर इथं आम्हाला अडचण होईल ना तपचार्या करण्यासाठी. म्हणून करता आम्ही इथं तपचार्या करावी आणि तुम्ही तिकडे राज्य करावं, असं कुंती माता पाच मुलाला म्हणते आणि पाचही मुलाला आपल्या आलिंगन दिलेलं आहे. बाळाहो, आता या तुम्ही, इथं थांबू नका, असं कुंती माता म्हणते.
पाचही पांडव सद्गदित, नयनी टपटपा श्रुढाळी.
हो.
वडिलाचे मुखे न्याहाळीत, काय बोलत ते धवा.
हो, त्या ठिकाणी पाची पांडव सद्गतीत झाले महाराज. डोळ्यावाट पाणी येऊ लागलं, टपटपा पाणी येऊ लागलं. आता वृद्ध आई वडील आहेत, यांच्यापासून आता आपल्याला दूर जायचं आहे. आणि आई वडिलाच्या चेहऱ्याकड पाची पांडव बघतात. आता एकदा आपण इथून गेलो की हे चेहरे आपल्याला बघायला भेटणार नाहीत. म्हणून करता त्यांना रडू येऊ लागलं, सारखं चेहऱ्याकडे बघू लागले महाराज. एखाद्या माणसाचं जास्त दुखावा, जास्त आणि घरातल्या माणसाच्या लक्षामध्ये यावा, हे आता आपल्या हाती लागत नाहीत. होय, सारखे रडतात महाराज घरातले, सारखे. का हे आता जाणारच आहे, आपल्याला बघायला भेटणार नाहीत, आताच बघून घ्या.
नाही.
म्हणून करता पाची पांडव सद्गतीत झाले. आता एकदा आपण इथून गेलो, पुन्हा हे चेहरा बघायला भेटणार नाही. म्हणून करता त्यांना दुःख वाटू लागलं. सारखं सारखं चेहऱ्याकडे बघतात आणि सारखं सारखं हुंदके देऊन रडू लागलेले आहेत.
तुमचे दर्शन यावरी दुर्लभ वाटते अंतरी.
हो.
मग चरण वंदोनी धडकरी गजपुरास परतले.
पांडव म्हणू लागले, आता तुमचं दर्शन आता दुर्लभ आहे, पुन्हा दर्शन नाही. आहे का दर्शन? नाही, तर होतच नाही महाराज. होतंय का? नाही होत. तुमचं दर्शन आता दुर्लभ आहे. म्हणून करता पुन्हा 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 दर्शन घेऊ लागले, पुन्हा पुन्हा चेहरा बघू लागलेत. आणि असे जड अंतकरणानं बोलून हस्तिनापुराच्या दिशेनं निरोप घेतला महाराज धृतराष्ट्राचा, कुंती मातेचा, गंधारी मातेचा. आणि जड अंतकरणानं हस्तिनापुराच्या दिशेनं हे पाच पांडव निघालेले आहेत.
पांचाळे सुभद्रा कामिनी वडिलास वंदुनी ते क्षणी सुखासनी आरोढोनी जात्या झाल्या ते धवा.
द्रौपदी, सुभद्रा, अनेक स्त्रिया पांडवाच्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत महाराज. त्यांनीही धृतराष्ट्राचं, कुंती मातेचं, गंधारी मातेचं दर्शन घेतलेले आणि दर्शन घेऊन येतो आम्ही म्हणून निघालेल्या आहेत.
धर्म पावला स्वस्थाना चित्ता स्वस्थता वाटेना, हेच सदा आवडे मना जावे वना वडिलापाशी.
धर्मराजे स्वस्थानाच्या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत, पण हस्तिनापुराचं राज्य करीत असताना मनाला स्वस्थता नाही, मनाला समाधान नाही. मन सारखं आई वडिलाकडे लागलं महाराज, तिकडं सारखं मन तिकडं धाव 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 घेऊ लागले. कारण वृद्धपणी आई वडील आपल्या जवळ पाहिजेत, पण ते आपल्याला आज दुरावलेत. म्हणून करता धर्मराजाला सारखी त्यांची गोडी लागलेली, सारखं सारखं मन तिकडं धाव घेत आहे आणि त्या राज्यामध्ये कुठल्याच प्रकारचं मन लागत नाही, अशी अवस्था धर्मराजाची झालेली आहे.